शेत रस्ता व शिवपानंद रस्त्यांसाठी उपोषणाला सुरुवात, प्रशासनाची तत्काळ दखल. नेवासा तालुक्यातील पिचडगाव येथील बाबासाहेब लक्ष्मण शिरसाठ व इतर 19 शेतकऱ्यांनी शेत, पाणंद व शिवरस्ते त्वरित खुले करावेत या मागणीसाठी तहसील कार्यालय नेवासा येथे आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाची जाहीर नोटीस दिनांक 20 मे रोजीच तहसील कार्यालयाला देण्यात आली होती. 8 दिवसात अर्जदारांच्या शेत रस्त्यासाठी उपाययोजना नाही केल्यास निर्णय नाही दिल्यामुळे 27 मे रोजी उपोषणाला सुरुवात करण्यात आली. यावेळी तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार यांनी आंदोलनकर्त्यांशी भेट घेतली व संबंधित प्रकरणांची माहिती घेऊन नोंद केली. हे सर्व मुद्दे संबंधित विभागाकडे पाठवून तातडीने तोडगा काढण्यात येईल, असे प्रशासनाने आश्वासन दिले. यावेळी भेंडा येथील पुढारीचे पत्रकार श्री कारभारी गरडे यांनी आंदोलनकर्त्यांना मार्गदर्शन केले. शेत व शिवपानंद रस्ता चळवळीचे राज्य उपाध्यक्ष श्री नाथाभाऊ शिंदे पाटील यांनी तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार यांच्याशी समक्ष चर्चा करून आंदोलनकर्त्यांचे रस्त्यांविषयीचे प्रश्न सविस्तरपणे मांडले. यावेळी नायब तहसीलदार श्री चांगदेव बोरुडे, अव्वल कारकून श्री शशिकांत कुलकर्णी व श्री उमाप यांनी कार्यकर्त्यांची पेंडिंग प्रकरणी दाखविले, त्यावर त्वरित निर्णय घेतले जातील असे लेखी आश्वासन दिले. वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष पोपटराव सरोदे व युवा तालुका अध्यक्ष संदीप क्षीरसागर यांनी आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. या लक्षणीय उपोषणात कुकाना येथील श्री राजेंद्र गरड, बाळासाहेब थोरात, विठ्ठल कर्मट, ज्ञानेश्वर आरगडे, प्रशांत चौधरी, रमेश भक्त, सखाराम पवार, सोमा माकोणे, रामभाऊ पवार, श्री सागर सोनटक्के, मिनीनाथ धाडगे, भगवान पटेकर, संजय घाडगे, अशोक जावळे, काशीनाथ फुलसुंदर, कानिफनाथ कदम, दादासाहेब शेजूळ इत्यादी उपस्थित होते.
नेवासा तालुक्यातील सर्व शेतरस्ते, शिवरस्ते पीडित शेतकरी या ठिकाणी त्रागा करून आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. या ठिकाणी शेतकरी गेले 5-6 वर्षापासून, कोणी 20-20 वर्षापासून अर्ज दिलेले आहेत. तहसील या ठिकाणी असंवेदनशील आहे. कोणत्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या शेतरस्त्याबद्दलची दखल घेतली जात नाही आणि ते 143 खाली अर्ज केला तर 5-2 खाली अर्ज करावा, 5-2 खाली अर्ज केला तर 143 खाली, अशी दिशाभूल करून ह्या शेतकऱ्यांची पूर्ण दिशाभूल होत आहे. यासाठी ह्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलेलं आहे. तर या आमरण उपोषणाचा चर्चा केली तहसील नायब तहसीलदार साहेबांशी, तहसीलदार साहेबांशी. तहसीलदार या ठिकाणी आमदार साहेबांनी बोलवल्यामुळे निघून गेलेत, परंतु बोरुडे साहेबांना सांगितलं की बाबा तुम्ही यांचं उपोषणाबद्दल काय असेल ते सविस्तर माहिती द्या आणि यांचे प्रश्न कसे सुटतील यासाठी लक्ष देण्यात यावं. तर त्याप्रमाणे आता बोरुडे साहेब आणि कुलकर्णी या ठिकाणी येणार आहेत आणि ते आपल्याला या ठिकाणी उपोषणा संदर्भातल्या ज्या मागण्या आहे त्या मागण्या सविस्तर सविस्तर मागण्या मान्य करून त्या ठिकाणी जलद गतीनं न्याय कसा देता येईल या ठिकाणी असं ते आश्वासन देणार आहेत. तर आम्ही दर महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या गुरुवारी या ठिकाणी जनन्याय दिन घेत असतोच आणि आता परत 29 तारखेला जनन्याय दिन आहेच परवा दिवशी. परंतु या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे असा आमचा आग्रह आहे आणि या ठिकाणी या आत्मक्लेश करत आहेत, या शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीनं सुटावेत असं आहे. त्यानंतर आता काय झालं की नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेब या ठिकाणी यांनी शेतरस्त्यासाठी पोलीस संरक्षण मोफत आणि मोजणी फी विनाशुल्क केलेली आहे. त्याप्रमाणे 90 दिवस अर्ज दिल्यापासून 90 दिवसात शेतकऱ्यांना रस्ता हा तहसीलदारांनी दिलाच पाहिजे असा आदेश काढलेला आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी या तहसीलदारांनी केली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे 1 जून ते 31 जुलैपर्यंत 2 महिन्याचा महाराजा स्वामी अभियान या ठिकाणी नामदार बावनकुळे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जाहीर केलेले आहे. त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी पाठपुरावा करणार आहोत.
मी कारभारी गरड, नेवासा तालुका. आज आपण बघतो या ठिकाणी नेवासा तालुक्यातील अनेक ग्रस्त शेतकरी की ज्यांचे शेतं काही वर्ष रस्ता नसल्यामुळं पडीक आहेत, कारण विरोधक काहीतरी अडचण निर्माण करतो आणि रस्ता पडीक ठेवा, शेत पडीक ठेवायला लावतो. यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयात, कोर्टात अनेक वर्षापूर्वी दावे दाखल केलेले आहेत. यामध्ये काही शेतकरी असे आहेत की ज्यांनी 5-5, 6-6 वर्षापासून आपले प्रस्ताव सादर केलेत, परंतु त्यांचे अद्यापर्यंत निकाल लागलेले नाहीत. कारण हा रस्ता नसल्यामुळं अनेकांच्या शेती पडीक आहेत, त्यांना पैसाही घालावा लागतो, मानसिक त्रास सहन करावा लागतो. असं असूनही या ठिकाणी राज्य शासनाने मातोश्री शिवपानंद शेतरस्ते आणि पालकमंत्री शेतरस्ते योजना या दोन योजना 2017 आणि 2018 साली जाहीर केलेल्या आहेत. त्याचे परिपत्रकं या शासकीय कार्यालयात सर्वांना, म्हणजे मोजणीचं भूमी अधीक्षक कार्यालय असेल, पोलीस निरीक्षक, त्यानंतर महसूल तहसील कार्यालय या सर्वांना हे परिपत्रकं मिळालेले असूनसुद्धा या परिपत्रकातील आदेशानुसार कोणतीही कामं अद्याप झालेली नाहीत. शासनाने स्वतःहून या महसूल खात्याला शिव पानंद शेतरस्ते खुले करण्याचे आदेश दिलेले होते, परंतु अशा प्रकारचा रस्ता या नेवासा तालुक्यात क्वचितच ठिकाणी खुला झालेला आहे. त्यानंतर वैयक्तिक शेतरस्ते, वहिवाटीचे शेतरस्ते अनेक शेतकरी 4-4, 5-5 वर्षापासून या ठिकाणी चकरा मारतात, परंतु त्यांचे रस्ते अजूनही खुले झालेले नाहीत. तहसीलदारांनी आदेश दिल्यानंतर मंडल अधिकारी, तलाठी पाहिजे त्या वेगाने काम करत नाहीत. अर्थात आता तहसील कार्यालयाच्या काय अडचणी आहेत हे काही सांगता येत नाहीत, परंतु त्यांना फार तर स्टाफ कमी असेल, कर्मचारी कमी असल्यामुळे एका वेळेस विलंब होत असेल, परंतु या शेतकऱ्यांच्या व्यथा ओळखून या शेतकऱ्यांचे जो काही त्रास होतो, कौटुंबिक हानी होते, आर्थिक नुकसान होतं, याचा विचार करून या महसूल खात्यानं तातडीने रस्त्याचे प्रश्न मार्गी लावणं अपेक्षित आहे.
कुशीनाथ दगडू फुलसौंदर, राहणार करजगाव, तालुका नेवासा.
माझा शेत रस्ता 5 वर्षापासून बंद असल्यामुळे शेतीची मेहनतही करता येत नाही आणि रस्त्यावर अडथळा निर्माण केलेला तहसीलदार साहेबांनी हुकुमनामा करूनही सही शिक्क्यानुसार निकाल देऊनही त्याला मनाई हुकूम होता, तर मनाई हुकूमच जिल्हा कोर्टाने रद्द करून यांच्याकडे तहसीलला पाठपुरावा केला, तरीही अद्यापपर्यंत माझा रस्ता आणि मी शेत रस्त्यासाठी पोलीस प्रोटेक्शन 10,000 रुपये भरूनही माझे सगळे पूर्ण कागदपत्र असताना माझा आजपर्यंत रस्ता खुला झाला नाही. आजही जमीन माझी पडीक आहे. बाकी यासाठी माझा रस्ता लवकरात लवकर खुला करावा सरकारी आदेशाप्रमाणे, कोर्टाच्या आदेशाप्रमाणे, माझं एवढंच म्हणणं आहे.
मी बाळासाहेब तुकाराम थोरात, माका गावचा रहिवासी. माझं प्रकरण चिंतामणी साहेबाकडे चालू आहे, नायब तहसीलदार. त्याला 1 वर्ष झाले आणि ते पॉईंट पाणी करण्याकरता आले होते. पॉईंट पाणी काही झाली नाही आणि ते तिथंच आमच्या जे साक्षीदार बोलावले होते त्या साक्षीदाराला मारहाण झाली आणि त्याच्यावर काही कारवाई झाली नाही.
माझा शिवरस्त्याचा प्रश्न आहे. वेळोवेळी मी इथं जवळजवळ 10 ते 12 5-6 वर्षापासून इथं येतोय. पण इथलं काय होतं, महसूल मंत्र्याचे आदेश असतानाही इथलं सगळं महसूल खातं हे त्या महसुलाच्या आदेशाची केराची टोपली समजली जाते. हे कुठल्याच आदेशाचं पालन करत नाही. हे नुसते उडाउडीचे उत्तर देतात. त्यामुळे यांच्यावर कारवाई व्हावी आणि सगळ्या शेतकऱ्याचे प्रश्न मिटावे म्हणून आम्ही उपोषणाला बसलो होतो. आता ते आम्हाला योग्य ते उत्तर देतील.
माझे नाव प्रशांत बाळासाहेब चौधरी. माझ्या केसला 5 वर्ष झाले, तहसीलदार साहेबाकडे केस आहे, अजून तिचा निर्णय नाही, काहीच नाही, तळ निरीक्षण नाही. आणि म्हणजे नुसती इथं सुनावणी झाले पण तळ निरीक्षण झालं नाही अजून.
माझं नाव ज्ञानदेव आसाराम आरगडे, मी नेवाशा तालुक्यामधला, गाव माझं सौंदाळा. माझं 2.5 महिने झाले तसं मी तहसीलदार साहेबाकड दावा दिला. मला आज येतो उद्या येतो पाणी करायला. माझ्या शेतामध्ये अजून ते पाणी करायला नाही आले. माझं 22 कुटुंब आणि 2 एकर जमीन आम्हाला भावाला जगायला. माझे पूर्ण माणसं उपाशी मरते. माझी काहीतरी काळजी घ्यावा तहसीलदार साहेबांना, येऊन खुल्ला करावं बावनकुळे साहेबाच्या खाली का नाही आदेश द्या तसा आदेश येत असा.
जमीन माझी स्वतःची जमीन विकत घेतलेली 35 वर्ष झाली आणि त्या 35 वर्षामध्ये मी त्यांना सांगितलं, तुम्ही माझी जमीन घेतली, मला त्या वावरातून माझा रस्ता द्या. माझी स्वतःची जमीन घेऊन मला रस्ता दिलेला नाही. आणि आता ही न्यायदिनाच्या दिवशी आम्ही येतोय गुरुवारी आणि या चळवळीच्या माध्यमातून आता 5 महिने झाले, जानेवारीपासून तर आत्तापर्यंत मेपर्यंत आम्ही सगळे हे केलेले, तरी मला माझा रस्ता हा या असल्यामुळे माझा रस्ता बंद केलेला आहे, जाणून बुजून बंद केलेला आहे. तो रस्ता माझा चालू व्हावा आणि माझाच नाही आणि सगळ्या शेतकऱ्यांचा रस्ता चालू व्हावा अशी माझी विनंती आहे.
जय भागचंद घाडगे, राहणार तेलकुडगाव. सुधारित शेत शिवरस्ता मोजणी कार्यक्रमांतर्गत आमचा तेलकुडगाव भातकुडगाव शिवरस्ता पूर्ण खुलं करण्यासाठी तहसीलदारांनी पत्र काढली, पण अधिकाऱ्यांनी त्यांच्या बळजबरीने हा फक्त 300 फूट रस्ता खुला केला, बाकीचा रस्ता तसाच पडलेला आहे. तो भातकुडगाव तेलकुडगाव रस्ता पूर्ण खुल्या करण्यात यावा. तहसीलचे कर्मचारी उडीउडीचे उत्तर देत आहेत, भूमापकाचे अधिकारी सुद्धा उडीउडीचे उत्तर देत आहे. पूर्ण पत्र असताना त्यांनी 300 फूट रस्ता खुला केला. ठराविक शेतकऱ्यापर्यंत रस्ता खुला झाला, आमच्या शेतापर्यंत रस्ता पूर्ण खुला करण्यात यावा ही विनंती.
आज नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाचा आजपासून 27/5 पासून सुरुवात झाली. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, पांदन रस्ते असतील, शिवरस्ते असतील, वैयक्तिक रस्ते असतील, शेतातील महसूल खातं याच्याकडे दुर्लक्ष करून केराची टोपली समजून शेतकऱ्याच्या व्यथा न जाणवता हेलपटे मारून 10-10 20-20 वर्ष झाले लोकांचे प्रकरण पडून आहेत. इथं तारखे चालू, तारखी तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं या तहसीलचं काम चालू आहे. तर जे राज्याचे महसूल मंत्री आहेत त्यांनी आदेश केले, त्या आदेशाप्रमाणे काम करावं आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा. जर आपण ह्या शेतकऱ्याला, नेवासा तालुक्यातील शेतकऱ्याला जर न्याय दिला नाही तर मी जाहीरपणे आज सांगतो, सगळ्या शेतकऱ्यासमोर सांगतो आणि तहसील कार्यालयासमोर सांगतो, येणाऱ्या काळामध्ये नेवासा तालुका वंचित बहुजन आघाडी या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहून या सर्व शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय अतितीव्र आंदोलन, रस्ता रोको असेल, नग्न अवस्थेत आंदोलन असेल, अशा पद्धतीने आंदोलन करून ह्या शेतकऱ्याला न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही वंचित बहुजन आघाडी इथून पुढच्या काळामध्ये थांबल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढं जर शेतकऱ्यावर जर अन्याय झाला तर वारंवार आम्ही वंचित बहुजन आघाडी या शेतकऱ्याच्या पाठीमागं उभा राहणार आहे, एवढंच बोलतो आणि या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो. जय भीम, जय संविधान, जय भारत, जय महाराष्ट्र.
सर्वांचे रस्त्याचे प्रश्न कसे सुटतील या पद्धतीने साधक बाधक चर्चा करून आज आम्ही त्यांना लेखी पण दिलेलं आहे आणि हे लेखी त्यांनी स्वीकारून उपोषणकर्त्यांनी उपोषणापासून परावृत्त व्हावे आणि प्रशासनास सहकार्य करावे.
किती दिवसात मार्गी लागेल ते सांगा.
ठीक आहे, आता ते अर्ध न्यायिक प्रकरण आहे, ते वेगवेगळ्या अधिकाऱ्याकडे आहेत, परंतु मुदतीत आम्ही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो.
माझं सगळं निकालासहित आणि सगळं कागदपत्र पूर्ण असून आजपर्यंत रस्ता खुला झाला नाही.
मागा सर का.
हा रस्ता खुला होण्याकरता जर मला तहसीलदार साहेबांनी कोणी जर नाही खुला केला सर्कल साहेबांनी, तर मी इथं तहसील कार्यालयासमोर मी व माझी पत्नी 8 ते 10 दिवसात आम्ही आत्मदहन करू. आम्हाला जगण्याचा अर्थ नाही.
शेतकरी एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शेतकरी एकजुटीचा.